प्लॉट खरेदी करण्यासाठी कर्ज काढून सदर प्लॉटची रजिस्ट्री सोमवारी असल्यामुळे बँकेत पैसे काढण्यासाठी गेलेल्या 48 वर्षीय व्यक्तीला दिवसाढवळ्या 6 लाख रुपयाचा गंडा लावल्याची घटना दिनांक 24 मे रोजी दुपारी 3:30 ते 3:45 वाजण्याच्या सुमारास घडली असून या प्रकरणी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत तक्रारदार यांनी दिलेल्या माहितीनुसार तुळजापूर येथील पंचायत समिती मध्ये क्लार्क म्हणून कार्यरत असलेले तात्यासाहेब महादेव राठोड, वय 48 वर्ष, राहणार कावलदारा, हे दिनांक 24 मे रोजी दुपारी 3:30 ते 3:45 वाजण्याच्या सुमारास स्टेट बँक ऑफ इंडिया येथे बँक लोन काढून प्लॉट खरेदी करण्यासाठी सोमवारी रजिस्ट्री असल्यामुळे शुक्रवारी दुपारी बँकेत गेले होते. सदर रक्कम चेकने 6 लाख रुपये काढले व बँकेतून बाहेर येऊन त्यांच्या मोटरसायकल क्रमांक MH 25 AC 9095 या मोटरसायकलच्या डिग्गीमध्ये 500 रुपये दराच्या 100 नोटा व 200 रुपये दराच्या 500 नोटा तसेच पासबुक व चेकबुक असे एकूण 6 लाख रुपये कॅश ठेवली व फिर्यादीचे ऑफिसमधील पवार व श्रीनामे यांनी फिर्यादीला चहा पिण्यासाठी आवाज दिल्याने फिर्यादी हे त्यांच्या जवळ जाऊन चहा घेत होता. त्यावेळेस संधीचा फायदा साधून अज्ञात एका चोरट्याने मोटरसायकलच्या डिग्गीमध्ये ठेवलेले 6 लाख रुपये व चेकबुक, पासबुक दिवसाढवळ्या चोरून पसार झाला. अशा प्रकारची फिर्याद तात्यासाहेब राठोड, वय 48 वर्ष, राहणार कावलदारा, जिल्हा धाराशिव यांनी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 232/24, भारतीय दंडविधान कलम 379 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भालेराव हे करत आहेत. सदर तत्काळ सदर ठिकाणचे CCTV check केले असता एका ठिकाणी एक संशयित आरोपी दिवसाढवळ्या 6 लाख रुपये कॅश घेऊन पसार झाला असल्याचे दिसून आले आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हा शाखा व तुळजापूर पोलीस स्टेशनचे पथक आरोपी शोध घेत आहेत. यापूर्वीही रजिस्ट्री करण्यासाठी आलेल्या नळदुर्ग येथील युवकाची दिवसाढवळ्या नगरपालिका परिषद समोर हातातील बॅग घेऊन 6 लाख रुपये चोरट्यांनी. मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, मराठी न्यूज, तुळजापूर.